तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सध्याचा विषय काय चालू आहे, फक्त आम्हाला शेतकऱ्याला पोरगी द्यायची नाही, आम्ही देऊ तर फक्त नोकरीवाल्यालाच देऊ. तिथं आम्ही शेतकऱ्याला म्हणलं तर देतच नाही, असं लोकांचं डिमांड चालू आहे आता सध्या. तर त्याच्या डिमांड बी इतके मोठे मोठे आहे ना का आम्हाला नोकरीसुद्धा लागती, पुन्हा शेती बी लागती आणि पुन्हा राहिलं राहिलं मोठं घर बी लागतं आणि पुन्हा सगळ्यात मोठी डिमांड त्याची का आमची पोरगी शेतामध्ये काम करणार नाही. तर मग तुम्हाला शेती लागती कशाला, तुमची पोरगी तर वावरात काम करणारच नाही ना. तर तुम्ही एकच पॉईंट धरा ना, नोकरी घेते नोकरीवाल्याला द्या, शेतीवाल्याला देऊच नका मग. तर त्याचं म्हणणं तसं नाही, पण मग आता कसं चालू आहे का शेती बी लागती, नोकरी बी लागती, तर तुम्ही एकच पाहा ना, शेती किंवा नोकरी असं राहत असतं. प्रत्येक जणापाशी तेवढं काही राहतच नाही, प्रत्येक जणापाशी थोडी ना शेती बी राहती, नोकरी बी राहते, घर बी राहतं, असं नाही राहत. कारण की प्रत्येक ठिकाणी काही ना काही गोष्टीची कमी राहतच असती. पण मग त्याच्यामध्ये कसं होतं का दुसरे लोकंसुद्धा फायदा उचलून घेतात त्या गोष्टीचा. तर आता मग तसंच झालं का समजा ते लोकांना हे केलं का आम्ही तुम्हाला शेत शेतकऱ्याचा जास्त विषय उठून बसले बरं आता का आम्ही शेतकऱ्याला समजा शेतकरी असो का कोणी बी असो त्याला पोरगी देतो म्हणून सनी तुम्ही फक्त एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, असं चालू आहे आता. तर असे भरपूर लोकं काय करत्या, फसवून बी देत्या का पैसे. तर आता आपले पैसे तर चालल्याच जाते त्याच्यामध्ये. कारण की काय होतं ना, प्रत्येकाला आशा राहते, कोणाला वाटतं जाऊ द्या पोराचं लग्न होऊ राहिलं ना तर जाऊ गेलं तर थोडेफार पैसे काय पाहिजे. कारण की शेतकरी कोणत्याच गोष्टीत कमी राहत नाही, प्रत्येकाजवळ पैसे राहते म्हणजे राहते, असं राहत असतं. तर आता कोणता शेतकरी का त्याच्याजवळ पैसे नाही म्हणून सनी, तर प्रत्येकाजवळ राहते ज्याच्या त्याच्या पोटा पाण्यापुरतं, तर कोणी बी ठेवतच राहतं, असं राहतं. पण मग तेच पैसे लोकं काय करते, असं लोकं डिमांड करायला लागले ना तर लोकं म्हणते हे पैसे बी घ्या पण मग द्या, असं राहतं. पण मग म्हणे असं फसवू लोकांच्या नादी लागलं नाही पाहिजे. कारण की भरपूर ठिकाणी अशा फस गोष्टी होऊन जात्या, लोकं पैसे घेत्या आणि पळून जात्या आणि पोरी तर देतच नाही, असं राहतं. पण मग असं केलं नाही पाहिजे का शेतकऱ्याच्या मजबुरीचा फायदा उचलला पाहिजे. कारण की शेतकरी म्हणजे शेतकरी राजा आहे तो, तर त्याला कोण ना पोरगी देत. जाऊ द्या, एक वर्ष गेलं तर गेलं, आता त्याच्या नशिबात नसन एका वर्षी तर पुढल्या वर्षी का होत नाही होईन त्याचं लग्न, असं राहत असतं. कारण की असं कोणी या दुनियेमध्ये देवानं बिगर जोड्याचं धाडेलच नाही. तर ह्या वर्षी नाही झालं तर पुढल्या वर्षी, नाही झालं त्याच्या वर्षी तर पुढल्या वर्षी, तर होतच लग्न होत असं होत नाही. असं हो असं कधी झालं का का या शेतकऱ्याच्या पोराला लोकांना पोरगीच दिली नाही म्हणून असा कोणता तरी तुम्ही एखादा शेतकरी ऐकेले का? ऐकेलंच नसेल. कारण की लेट होतं पण होतं म्हणजे होतं, असं राहत असतं. आणि एकदा झालं की टेन्शन चाललं जातं, असं लोकांचं म्हणणं आहे. पण मग ती खरी गोष्ट आहे, कारण की एका वर्षी नाही झालं तर पुढल्या वर्षी होईन, पण मग होतच असं राहतं. शेतकऱ्याला कोण ना पोरगी दे देतच असते लोकं पोरगी, पण थोडा दम धरला पाहिजे. जे आपल्या डोळ्यासमोर जे आपल्याला माहिती ना तिथेच हे केलं पाहिजे लोकांना.
कारण की अशा फसू लोकांच्या नादी लागलं नाही पाहिजे. कारण की हे लोक काय करते, शेतकऱ्याच्या मजबुरीचा फायदा उचलत्या आणि त्याच्यामध्ये पैसे बी घेऊन घेत्या आणि पळून बी जात्या. कारण की आपण त्याच्या मागं नाही पळू शकत ना, कारण की आपण शेती गीती करतो तर आपण आता ते कुठे राहत्या, कुठ एकदा पैसे घेतले म्हणल्यावर आता ओळख पाळख थोडीफार देते, आता आपण त्याच्यामध्ये फसून जात असतो. तर असं काही करूच नका, कारण की अशा लोकांच्या नादी लागून काहीच फायदा नाही आहे.